मला गोळ्या घातल्या तरी मी कुणाच्या बापाला भीत नाही, ड्रोन टेहळणीवर जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया. मी क्षत्रिय मराठा आहे जरांगे. ड्रोन उडवणाऱ्यावर वाईट परिणाम भोगावे लागतील. कितीही दबाव आणण्याचा प्रयत्न केला तरी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणार. मला कोणी गोळ्या घातल्या तरी मी कुणाच्या बापाला भीत नाही, अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे. जरांगे पाटील मुक्कामी राहत असलेल्या घरावर ड्रोनची टेहळणी झाली आहे. मात्र हे कुणी केलं ते माहीत नाही. मात्र मी क्षत्रिय मराठा आहे, कुणाला भीत नाही आणि मला गोळ्या घातल्या तरी मी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय मागे हटणार नाही, असं जरांगे यांनी म्हटलंय.
तुम्ही अ, तुमच्या अ, राहत्या घरावर किंवा तुम्ही ज्या ठिकाणी मुक्कामी असता त्या ठिकाणी ड्रोनद्वारे टेहळणी घेत झाली आहे, तुमच्या जीविताला धोका आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, ते काय मारतात मला. आणि मग इतकं आग्यामुळे काय आलंय सहा कोटी मराठ्याचं, एवढं सोपं आहे का त्याला? ते कोण आहे त्याला? त्याने त्या नादात पडू नये आता. हा, लफड्यात ते याल ते पाच सात दिवसापासून चालू आहे ती, येतंय जातंय, पण ते लयच लांब आहे वर, ते असं टप्प्यात येतच नाही, एका गोट्यात खाली पडतो आम्ही त्याला, पण ते लयच लांब आहे ते तिकडे. त्याने काय होणार नाही. तुम्ही मला किती बदनाम करायचा प्रयत्न केला, दहशत निर्माण करायचा प्रयत्न, मी नाही हटू शकत. मी तुम्हाला विकत घेऊ शकत नाही, तुम्ही मला घेऊ शकत नाहीत, तुम्ही मला मॅनेज करू शकत नाहीत, माझी निष्ठा तुम्ही कधीच विकत घेऊ शकत नाहीत. त्याच्यामुळे तुमचे हे प्रयोग असतील आता की आता शेवटचे प्रयोग लय दिवसापासून चालू आहे ते, व्हिडिओ बनायचे, कुठं रेकॉर्डिंग बनायच्या, काहीतरी गैरसमज समाजात पसरायचा, मला हटवायचं तिथून, कारण मी काय बाकीच्यानी होत नाही, पदानी फिदानी आता येत नाही. आणि माझा मराठा समाज मी एकजूट केल्यामुळं यांची पोटदुखी ताकद दाखवली मराठींनी ह्यावेळेस, चांगल्या चांगल्याला हिसका दाखवला, मराठ्याची ताकद काय असती विधानसभेला मराठी दाखवणार आहेत. त्यामुळे हे प्रयोग सुरू असतील त्यांचे, कारण काही पेनं बी खरेदी करायचे ऑर्डर दिल्या जरून, असं बी काहीतरी कॅमेऱ्याचे पेनं, असं बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत पाच सात दिवसापासून. कारण काय आता किती झाकलं ना थांबत नाही. पण माझं म्हणणं आहे बाबा शांत राहावा, समाजाचा विषय, दुसऱ्याच्या कुटुंबाचं वाटोळं करायला निघालात, एखाद्या जातीचं वाटोळं करायला निघालात, आंदोलनाचं वाटोळं करायला निघालात, आरक्षणाचं वाटोळं करायला निघालात, आपल्याला पण परिवार असतो, आपल्याला सुद्धा समाज आहे, आपले आपले सुद्धा आंदोलन आहेत, असे अनेक प्रकार आहेत. त्यामुळं पश्चाताप करायला एक मिनिटाचा वेळ मिळणार नाही. ही महाचूक कधीच करायची नाही. मतभेद असतात, नाराजी असतात, पण ह्या भानगडीत नाही पडायचं. मी नाही भेत, मी माझा रस्ता क्लिअर आहे, मला काय बोलायचं आहे मी स्पष्ट बोलतो. कारण माझा खरंच सांगतो तुम्हाला मायनस पॉईंटच ते, मी खरं बोलतो आणि ते बऱ्याच जणाला खटकतं. माझ्या पोटात कपट नाही आहे, मी निर्भीडपणानं बोलतो, म्हणून तर माझा समाज एक झाला आहे. आणि या समाजाशी टक्कर द्यायचं काम नाही करायचं कुणी कधीच, कारण मी नाही हटू शकत. तुम्ही काहीही केलं, ड्रोन फिरण हे असलं तर लय बघितलंय मी. मी बावीस वर्षापासून हे संकट झेलतोय, मी काय समजत नाही असल्या संकटाला आणि संकटाला. मी उद्या मराठ्यासाठी मरायला तयार, पण मागं हटायला तयार उद्याही. आणि मी तर आता कुठं बी राहणार, आता तर आंतरवालीत मी कुठं बी राहणार. आता मी आंतरवालीवर बी फिरवायला लागले नाही, आता कोण आहे काय माहीत नाही. काय असतं आमच्या आमच्या जुटून द्यायचं, हे कोणाला नादच असतात. बाहेरचा कोणी येईन एखादा फिरीन इकडं, मग आपण संशय घेणार. मी संशयवृत्तीच नाही, मी फक्त खरं बोलतो, त्याला संशयाची जोड देते. त्यामुळं आमच्यात काहीच होणार नाही. किती ड्रोन फिरेल तरी आम्ही वादविवाद ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात कधीच होऊ देणार.
मात्र अनेक भागामध्ये ओबीसी समाजाने याला विरोध केलेला आहे.
त्यांचं पहिल्यापासूनच आहे म्हणतो तर, पहिल्यापासून आहे. समाज नाही, नेते समाज नाही. ते त्या बिचाऱ्यांना वाटतंय की मराठ्यांच्या जर सरकारी नोंदी सापडल्या असल्या तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. त्यांच्या नोंदी निघाल्यात म्हणल्याच्या नंतर त्यांच्या लेकराला आरक्षण दिलं पाहिजे. त्यांच्या जर जमीन मिळाली, त्यांना सातबारा आहे ओरिजिनल, तर त्यांना दिली पाहिजे. हे त्यांचं गावखेड्यातलं म्हणणं आहे. उगाच भांडण विकत आपले लोक घेऊ नका असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही कशाला फुकट भांडण विकत घेताय असं त्यांचं म्हणणं आहे. हा, ते जर आपल्यात काही पुरावा नसताना येते तर ठीक आहे, भांडणं फुकट विकत घेऊ नका. हे विरोध करायचं त्यांचं पहिल्यापासूनच आहे. ते दहा पाच पिढ्यापासून बघतो आम्ही. फक्त पहिल्या अंधारातून करीत होते. हे आंदोलन सातत्यानं निष्ठेनं लावून धरल्यामुळं त्यांचे रंग उघडे पडले.
ठीक आहे, ठीक आहे, okay okay Okay.
ठीक आहे, ओके okay okay okay.